नमस्कार मंडळी, मी सुवर्णा, Suvarna che jag आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत करत आहे. आणि जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आणि आजची रेसिपी बघा, दिसते ना एकदम मस्त, चवदार, चविष्ट आणि एकदम सोपी रेसिपी सांगणार आहे. तर जर संपूर्ण रेसिपी बघायची असेल तर प्लीज व्हिडिओला संपूर्ण बघा आणि जर व्हिडिओ आवडला तर प्लीज सबस्क्राईब करा. तर बघा, सुरुवातीला मी एक लिटर दूध गरम करायला ठेवलेलं आहे आणि एका वाटीमध्ये दोन चमचे विनेगर घेतलेलं आहे आणि त्यामध्ये एक ग्लास पाणी घातलेलं आहे आणि याला व्यवस्थित काय करायचं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता काय करायचं, दूध व्यवस्थित गरम झालेलं आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला दुधाला व्यवस्थित काय करायचं आहे, उकळी आणून घ्यायची आहे. आणि आपण आज बनवतो एकदम सॉफ्ट स्पॉन्जी अशी rasmalai. तर त्यासाठी बघा, सुरुवातीला आता मी काय करते, दुधाला व्यवस्थित फाडून घ्यायचं आहे आणि याचं पनीर तयार करायचं आहे. तर त्यासाठी बघा, आता मी दूध व्यवस्थित गरम करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आता गॅस पूर्णपणे बंद केला आहे आणि यामध्ये थोडं थोडं करून विनेगरचं पाणी घालतीये. गॅस आपल्याला पूर्णपणे बंदच करायचा आहे, कारण जेव्हा आपण फास्ट गॅसवरती पनीर बनवू ना तर ते काय होतं, एकदम कडक होतं आणि rasmalai एकदम कडक कडक होते, सॉफ्ट होत नाही. त्यामुळे अशा प्रकारे आपल्याला काय करायचं, थोडं थोडं करून पा याच्यामध्ये विनेगरचं पाणी घालून घ्यायचं आहे आणि याला मिक्स करत जायचं आहे. गॅसची फ्लेम बंदच ठेवायची आहे. हे बघा, अशा प्रकारे विनेगरमुळे हे लवकर होतं आणि जर विनेगर तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर तुम्ही लिंबाचा रससुद्धा वापरू शकता. तर एक लिंबाचा रस किंवा दोन लिंबाचा रस घ्यायचा आणि त्यामध्ये एक वाटी पाणी घालायचं आणि ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. तर बघा, आता अशा प्रकारे मी यामधलं काय करते, पाणी व्यवस्थित काढून घेते. पनीर आणि पाणी वेगळं झालेलं आहे. तर आपल्याला या स्टेजवर काय करायचं आहे, एक कपडा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये व्यवस्थित सगळं पनीर ओतून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे. तर मी यामध्ये आता सर्व ओतून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, विनेगरचा आंबटपणा घालवण्यासाठी ना थंड पाणी घालून व्यवस्थित त्याला काय करायचं, स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. एक दोन वेळा आपल्याला काय करायचं आहे, थंड पाणी घालून याला धुवून घ्यायचं आहे, जेणेकरून यामधला सगळा आंबटपणा जाईल आणि विनेगरची चवसुद्धा लागणार नाही. तर अशा प्रकारे बघा, मी याला व्यवस्थित काय करते, धुवून घेते आणि पनीर आपल्याला एकदम सॉफ्ट बनवायचं आहे, जास्त एकदम कडक नाही बनवायचं आहे. आणि यामधलं पाणी काय करायचं आपल्याला काढून घ्यायचं आहे, जेणेकरून एकदम व्यवस्थित होईल. तर आता काय करायचं आपल्याला व्यवस्थित असं घट्टसं पिळून घ्यायचं आहे आणि बाजूला ठेवून द्यायचं आहे. एकदम जास्त पूर्ण पाणी नाही काढायचं आहे, थोडं यामध्ये मॉइश्चर हवं. तर अशा प्रकारे बघा, मी थोडं थोडं हलक्या हाताने याला पिळून घेते.
हे बघा, जास्त आपल्याला प्रेस नाही करायचं आहे, जास्त दाबायचं नाही आहे, जेणेकरून एकदम सुटसुटीत होईल, मग ते मळताना भारी जाईल. त्यामुळे अशा प्रकारे तर मी पाणी काढून घेतलेलं आहे आणि याला आता तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एखाद्या गाळणीमध्ये ठेवू शकता. तर याला बाजूला ठेवून देऊयात. तर आता आपण काय करूया, रसमलाईसाठी रबडी बनवून घेऊयात. तर रबडीसाठी मी पुन्हा एक लिटर दूध घेतलेलं आहे. तुम्ही गाईचं किंवा म्हशीचं घेऊ शकता, पण शक्यतो म्हशीचं दूध वापरा, कारण त्याची चव एकदम मस्त येते आणि रबडी अशी घट्टसर बनते. तर बघा, आता दूध व्यवस्थित मी गरम करून घेतलेलं आहे. दुधाला एकदम आपल्याला काय करायचं आहे, गरम करून घ्यायचं आहे आणि थोडीशी याची क्वांटिटी कमी करायची आहे. हे बघा, आता दुधाची थोडीशी क्वांटिटी कमी झालेली आहे. तर या स्टेजवरती मी यामध्ये घालते साखर. तर मी यामध्ये दीड वाटी साखर घातलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कमी जास्ती करू शकता. आणि थोडेसे कापलेले ड्रायफ्रूटसुद्धा मी यामध्ये घालतीये. हे बघा, अशा प्रकारे. आणि तुम्ही या स्टेजवरती केसर वापरू शकता. तर केसर घातल्यामुळे याचा रंग काय होतो की अजून सुरेख येतो आणि आपल्याला एकदम याची घट्ट रबडी नाही बनवायची आहे, तर आपल्याला थोडीशी याची पातळशी रबडी बनवायची आहे, जेणेकरून सगळी rasmalai व्यवस्थित हा रस म्हणजेच ही रबडी शोषून घेईल आणि एकदम सॉफ्ट आणि गोड अशी चविष्ट बनतील. आता यामध्ये काय केलं ना, मी एक ते दीड चमचा रोज एसेन्स घातलेला आहे आणि यामध्ये आता चिमूटभर खाण्याचा रंग घातलेला आहे, येलोवाला, पिवळावाला. आणि याला सगळ्याला काय करते, मिक्स करून घेते. आणि जे आपण रोज एसेन्स यामध्ये घालतो ना, तर त्याच्यामुळे याची खुशबू आणि चव दोघांमध्ये एकदम मस्त अशी वाढ होते आणि चव एकदम मस्त येते. तर बघा, त्याचा परफेक्ट असा कलर आलेला आहे. तर अशाच प्रकारे आपल्याला रबडी बनवायची आहे, जास्त घट्टसुद्धा नाही, जास्त पातळसुद्धा नाही. हे बघा, या स्टेजवरती आपल्याला काय करायचं आता, व्यवस्थित साखर यामध्ये विरघळून घ्यायची आहे. साखर परफेक्ट पूर्णपणे विरघळलेली आहे. आता आपण फ्लेम बंद करूयात आणि बाजूला ठेवून देऊयात. तर आता आपण काय करूया, जे आपण पनीर बनवून ठेवलं होतं ते एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे. तर मी पूर्णपणे पाणी काढलेलं नाही आहे, थोडंसं हलकं मऊसूद आहे. अशाच प्रकारे आपल्याला ठेवायचं आहे आणि याला काय करायचं, व्यवस्थित आपल्याला मळून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे. तर मी इथे गाईचं दूध वापरलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही म्हशीचं दूध वापरा. म्हशीच्या दुधा दुधाने एकदम मस्त बनते आणि घट्टसर बनतं पनीर. तर हे बघा, आता आपल्याला काय करायचं आहे, हाताचा जो तळवा असतो ना त्याच्याने असं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आणि याला मळायला कमसे कम पंधरा ते वीस मिनटं लागतात.
पण पंधरा ते वीस मिनटं मळणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून याची एकदम परफेक्ट अशी rasmalai तयार होईल. कारण जर आपण व्यवस्थित नाही मळालं तर काय होतं की या rasmalai व्यस व्यवस्थित फुगत नाही किंवा चपटी होते किंवा मग रस शोषून घेत नाही. तर या सगळ्या स्टेप जरुरी आहे. आता यामध्ये मी घालते एक चमचा कॉर्नफ्लॉवर आणि एक चमचा मैदा आणि काय करते याला सगळ्यांना व्यवस्थित मळून घेते. आणि मळताना आपल्याला काय करायचं आहे, हाताचा तळवाच त्याच्यानेच मळायचा आहे, जेणेकरून काय आहे की एकदम मस्त सॉफ्ट असा याचा गोळा तयार होईल. एकदम कणिक बनवायची आहे, जसं आपण नॉर्मली कणिक मळतो ना तशा प्रकारे. हे बघा आता व्यवस्थित त्याला मळून घेतलेलं आहे. पंधरा ते वीस मिनटं झालेले आहेत आणि बघा एकदम मस्त सॉफ्ट असं मी मळून घेतलेलं आहे. आणि बघा एकदम पांढरं शुभ्र असं मळून झालेलं आहे. अशाच प्रकारे आपल्याला मळायचं आहे. तर आता काय करायचे, याचे लहान लहान आपल्याला rasmalai बनवून घ्यायची आहे. तर तुम्ही याचंच याच छेनाचे किंवा याच पनीरचे रसगुल्लेसुद्धा बनवू शकता, ते सुद्धा खूप मस्त होतात. तर आता आपण काय करू, याचे लहान लहान पेढे घेऊयात आणि रसमलाईचा शेप देऊन घेऊयात. पण आपण जास्त मोठी नाही बनवत आहोत, कारण जेव्हा ही आपण शिजून घेऊ ना तर ही फुगेल आणि एकदम मोठ्या साईजमध्ये होईल. त्यामुळे आपल्याला एवढ्या साईजमध्ये बनवायची आहे. बघा किती परफेक्ट बनत आहे, कोणत्याही बाजूने फाटली जात नाही आहे. तर अशाच प्रकारे आपल्याला काय करायचं आहे, सगळे rasmalai बनवून घ्यायची आहे. एकदम परफेक्ट, अजिबात फाटली गेली नाही पाहिजे. हे बघा अजिबात फाटली गेलेली नाही आहे आणि एकदम परफेक्ट अशी बनत आहे. तर मी सगळ्या बनवून घेतलेल्या आहेत. आता काय करायचं आहे, आपल्याला साखरेचं पाणी बनवायचं आहे, पाक बनवायचा नाही आहे. तर मी एक वाटी साखर घेतलेली आहे आणि यामध्ये चार वाट्या पाणी घातलेलं आहे, कारण आपल्याला काय करायचं आहे, याला जास्त शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी पाण्याचं आणि साखरेचं प्रमाण एकदम परफेक्ट आहे हा रेशो. आता गॅस चालू करते मी आणि याला काय करायचं, व्यवस्थित उकळी आणून घ्यायची आहे. एकदम परफेक्ट आपल्याला हाय फ्लेमवरती याला बॉईल करायचं आहे, कारण आपल्याला फ्लेम अजिबात स्लो करायची नाही आहे. हाय फ्लेमवरतीच याला फ्राय बॉईल करायचं आहे. हे बघा आता अशी उकळी आली पाहिजे आणि याचे बबल्स असे निघाले पाहिजेत. अशाच प्रकारे आपल्याला काय करायचं आहे, याला एकदम परफेक्ट टेम्परेचर मेंटेन करायचं आहे. आणि जेव्हा अशी उकळी येत असते ना तेव्हा सगळे आपल्याला काय करायचे, यामध्ये rasmalai घालून घ्यायची आहे आणि यावरती झाकण ठेवायचं आहे. आणि पंधरा ते वीस मिनटं, मिनिमम पंधरा मिनटं आपल्याला याला अजिबात झाकण काढायचं नाही आहे. तर बघा पंधरा ते वीस मिनटं झालेली आहेत आणि सगळे rasmalai एकदम मस्त फुगलेली आहे. तर आता काय करते, याला मी थंड पाण्यामध्ये काढून घेते. हे बघा थंड पाण्यामध्ये किंवा तुम्ही बर्फाचं पाणी वापरलं तरी चालेल. हे बघा किती मस्त एकदम पांढरं शुभ्र झालेली आहे आणि स्पॉन्जीसुद्धा झालेली आहे. बघा प्रेस केली तर परत पुन्हा ती आपला शेप घेते, म्हणजे आपली परफेक्टली rasmalai तयार झालेली आहे.
हे बघा किती मस्त दिसते, एकदम परफेक्ट, एकदम असं वाटते की मऊ लुसलुशीत इडलीच जणू. तर आता बघा आपण काय करूया, यामध्ये रबडीमध्ये घालून घेऊयात. तर बघा एका वाटीमध्ये मी काय करते, थोडीशी पहिला रबडी काढून घेते जी आपण सुरुवातीला बनवून ठेवली होती. अगर जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही रबडीमध्ये इलायची सुद्धा इलायची पावडर वापरू शकता, त्याच्याने पण फ्लेवर खूप मस्त येतो. पण आपण रोज एसेन्स वापरलेला आहे त्यामुळे मी इथे इलायची वापरलेली नाही आहे. आता काय करायचं आपल्याला, याचं सगळं पाणी व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. एक एक रसमलाईचं पाणी व्यवस्थित काढून घ्यायचं आहे आणि रबडीमध्ये घालून घ्यायचं आहे. अशा प्रकारे दोन्ही हातांच्या मध्ये ठेवून व्यवस्थित याचं पाणी काढून घ्यायचं आहे, जेणेकरून हे एकदम मस्त चवदार अशी बनेल. तर अशाच प्रकारे मी सगळे rasmalai यामध्ये घालून घेते आणि एक लिटर दुधामध्ये कमसे कम बारा ते तेरा rasmalai तयार होतात. तर नक्कीच तुम्ही बनवा. हे बघा अशा प्रकारे मी सगळे यामध्ये घालून घेतलेले आहे आणि यावरती पुन्हा मी रबडी घालून घेते. अशा प्रकारे आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये रबडी घालून घ्यायची आहे, जेणेकरून याची चव अजून मस्त येईल. आणि याला दोन ते तीन तास फ्रीजमध्ये किंवा असंच ठेवलं तरी चालेल, असंच ठेवून द्यायचं आहे. दोन ते तीन तासाच्या नंतर आपण याला सर्व करूया.
दोन ते तीन तास झालेले आहेत. तर चला.
आपण आता सर्व करूया. हे बघा यम्मीशी डिलिशियस अशी टेस्टी rasmalai तयार आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला अशाच सोप्या रेसिपी बघण्यासाठी. आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.